हॅलो, नमस्कार. Lajjat Jevnachi या चॅनल आपले स्वागत आहे. मित्रमैत्रिणींनो, आज जी मी रेसिपी बनवणार आहे ती आहे केळ्याची पावभाजी. ज्यांना बटाटे वगैरे खायचे नसतात अशा लोकांसाठी मी आज पावभाजी बनवली आहे. त्यासाठी लागणारे साहित्य पुढीलप्रमाणे. घेतलेली कच्ची केळी, कच्च्या केळीची आपण पावभाजी बनवणार आहे. त्याच्यानंतर छोटा तुकडा घेतले गाजर, टोमॅटो दोन मोठी घेतलेले आहे, आलं लसूणची पेस्ट घेतलेली आहे, कोथिंबीर बारीक कापून घेतलेली आहे, ते काश्मीरी मिर्च गरम पाण्यात भिजत ठेवून त्याची पेस्ट बनवली आहे, थोडासा बीटरूट घेतलेलं आहे, भोपळी मिरची घेतलेली आहे, त्याच्यानंतर अमूल बटर, थोडासा साजूक तूप घेतलेलं आहे, तेल घेतलेलं आहे, त्याच्यानंतर मिरची पावडर, धना पावडर, हळद, पावभाजी मसाला आहे आणि कांदा, हे सगळं बारीक करून घेतलेलं आहे. आता सगळ्यात अगोदर आपल्याला हे केळी आहे ती वाफवून घ्यायची, म्हणजे उकडून घ्यायचे. कुकरमध्ये मी शिजवून घेणार आहे केळी. केळी वाफवून घेतलेली आहेत, आता गरम गरम आहेत, त्यांना थोडा वेळ थंड करत ठेवूया. कुकरमध्ये शिजवून घेतलेली आहेत. त्यानंतर आपण किसणीवर किसून घ्यायचे थंड झाल्यानंतर. काही गरम गरम आहे त्याच्यामुळे थंड करत ठेवते आणि नंतर किसणीवर ते बारीक करायचे. गरम गरम आहे, थंड करत ठेवते. मॅशरने मॅश करून घ्यायचं किंवा किसणीवर किसलं तर चालेल. जास्त शिजवून घ्यायचं, कच्चे नाही ठेवायचे, म्हणजे छान मॅश करता येते. छान मॅश झालेले आहे. आता आपण याला फोडणी देऊया. तुम्ही तेल घेतलं तरी चालेल, तेल, बटर, थोडंसं घेतलेले बटर.
थोडंसं तेलसुद्धा घेते मी. थोडं जिरं घेते. त्यानंतर कांदा, कांदा छान नरम करायचा आहे. फ्लावर, थोडंसं फ्लावर घेतलेलं मी आणि मटार घेतलेले आहे. आता हे फ्लावर आणि मटार मी बॉईल करून घेते. टोमॅटो घेतलेले, त्याच्यानंतर थोडं मीठ टाकूया. थोडंसं मीठ टाकायचं कारण कांदा आणि टोमॅटो नरम होते. थोडंसं गाजर टाकले किसून आणि नंतर बीटचे तुकडे टाकले. तर पहिले शिजून घ्यायचे, त्याच्यानंतर कॅप्सिकम टाकणार आहे, भोपळी मिरची, थोडीशी कोथिंबीर टाकते. त्या साईडला आपल्याला लाल मिरची आहे ती आपल्याला फ्राय करून घ्यायची.
त्याच्यानंतर आलं लसूणची पेस्ट, इथे मी काश्मीरी मिर्च घेतली आहे, गरम पाण्यात थोडी भिजत ठेवून त्याच्यानंतर त्याची पेस्ट बनवली. थोडा तेलात आपण परतून घेऊया. हे सगळं मिक्स करूया. टाकूया. त्याच्यानंतर धना पावडर, थोडा गरम मसाला टाकते आता, आपण तो नंतर टाकणार आहे. आता हे चांगलं झालं. पावभाजी मसालासुद्धा टाकले थोडा, थोडं नंतर टाकणार. आता ह्याच्यावर थोडा वेळ मी झाकण ठेवते, हे शिजवून घेऊया. इथे फ्लावर आणि वाटाणे मॅश करून घेते, आपण याच्यात टाकूया. चांगलं मिक्स करूया. केळ्या केळी मॅश केलेली आहे, केळी बॉईल करून मॅश केलेली आहे. आता छान मिक्स करूया आपण. छान कलर वगैरे आलेला आहे, मस्त दिसते पावभाजी.
ज्यांना बटाटे वगैरे खायचे नसतील, डायबेटीस पेशंट वगैरे असतात त्यांना बटाटा खायचं नसते, त्यावेळेला त्यांनी अशी केळ्याची पावभाजी केली तरी चालेल. बटाट्याच्या ऐवजी केळ वापरायचं, म्हणजे ते सुद्धा खाऊ शकतात. छान मिक्स करूया. थोडं बारीक करून घेते. थोडा वेळ झाकण ठेवते त्याच्यावर. भरपूर कोथिंबीर टाकते. थोडा वेळ झाकण ठेवते. उघडून बघूया. याच्यात थोडंसं पाणी टाकते. मीठ अगोदरसुद्धा आपण टाकलेले आहे, अंदाज घेऊन मग मीठ टाकायचं. आता थोडं आपण त्याला थोडं बारीक करून घेऊया. बीटचे तुकडे वगैरे राहिले ते आपल्याला बारीक करायचे. एकदम बारीकसुद्धा नाही करायचं, थोडंसं राहिलं पाहिजे त्याच्यात. छान बारीक झालेले. जास्त पण एकदम पेस्ट करायची नाही त्याची, एकदम बारीक नाही करायचं, म्हणजे टेस्ट नाही लागत चांगली पावभाजी. थोडं थोडं वाटाणे वगैरे दिसले पाहिजे.
आता आपण याच्यामध्ये परत पावभाजी मसाला टाकूया वरून. अगोदरसुद्धा आपण टाकलेलं आहे. टेस्ट करून मीठ कमी जास्त आहे की नाही ते सुद्धा पाहायचं आहे आपल्याला. मीठ सुरुवातीला आपण मीठ टाकलेलं आहे, त्या अंदाजाने आपण टाकूया. त्याच्यानंतर कोथिंबीर, खूप कोथिंबीर टाकायची भरपूर सारी. आता कोथिंबीर पण छान फ्रेश मिळते. आता छान उकळ येऊन द्यायचं, म्हणजे आपली पावभाजी तयार. आणखीन थोडं मॅश केलं तरी चालेल, जास्त पण नको एकदम. तर थोडा वेळ झाकण ठेवते त्याच्यावर, म्हणजे आपली भाजी झाली. पावभाजी आपली तयार झालेली आहे. छान अगदी कलर वगैरे छान आले, छान शिजली वगैरे. तुम्ही सुद्धा अशीच केळ्याची पावभाजी बनवा. केळ्याची पावभाजी ही रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you. मी बनवलेली केळ्याची पावभाजी ही रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.